पण असं बोल ना, तुला म- मेस्तरी बोलवासाठी पैसे नाही.
सावी का बा सावी ना. तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, आता आमच्या गा तुकाराम बीज आलेले आहे आणि तुकाराम बीजाची दिंडी प्रत्येक गावामध्ये फिरतोय. तर प्रत्येकाच्या पाल्या असतात, असं ग्रुप बनवलेले आहेत आणि आमची चौथी पाली आहे आणि आज दिंडी वरच्यावल्या जाणार आहे. तर आम्ही आता तिथे चाललेलो आहोत आणि माझ्यासोबत माझी बायको आणि फादर पण आहे. आता तिकडे गेल्यावर तुम्हाला मी दाखवतो. चला आता पहिले तिकडे जाऊ. तर मित्रांनो, आता आपण वरच्या ओलेगावमध्ये आलेलो आहोत आणि इकडे बघा मंदिर खूप छान आहे. आणि इकडे आमचे मंडळी आहेत बसलेले आणि इकडे आपला रोशन भाई पण आलेला आहे दिंडीत सामील होण्यासाठी. आणि आमच्या इकडे प्रकाश भाऊ, काय बोलता, आपला जेवण झाला का नाही?
जेवण आता होईल. एक हा चालू आहे जेवण.
चालू आहे. हम्म. तर चला मित्रांनो, आपण पहिला अन आता सध्या कीर्तन चालू आहे अ, श्याम महाराजांचा, तुम्हाला थोडा दाखवतो.
मध्ये जाव.
आणि प्रपंचातून परमार्थ साधणे ही गोष्ट तुमची आमची आहे.
आणि इकडे आमचा वीरेंदर भाई, अ, काय देणगी का नाव लिवालास?
असावा लागतो आणि परमार्थामध्ये सुद्धा विश्वास असावा. दोन गोष्टी आहेत. जर परमार्थामध्ये विश्वास तर परमार्थ घडू शकत नाही आणि प्रपंचामध्ये विश्वास तर प्रपंच घडू शकत नाही.
हा नाव लिवलास का देणगी? देणगीदारांची नाव जे ज्याला देणगी द्यायची असेल ते देऊ शकतात.
सांगा, आणि प्रपंचामध्ये विश्वास उदाहरण देऊन सांगायचं म्हटल्यानंतर नवरा मुंबईला नोकरी करतो, पण त्याचं माहेर पुण्याला असतं.
त्यासाठी बसलेला आहे आमचा वीरेंदर सेवाग.
पुण्याला माहेर असते. संध्याकाळची ड्युटी केल्यानंतर संध्याकाळी जेवण केल्या, संध्याकाळचं जेवण जेवण्याकरता पुण्याला जावं लागतं. घरची मंडळी पत्नी जेवण बनवत असते, पण त्या जेवण घरी गेल्यानंतर रात्रीच्या नऊ वाजल्यानंतर जेवण खायचं, जेवण खायचं, पण दिवसभर जेवण बाहेर जाऊन संध्याकाळी गेल्यानंतर जेवण बनवलं ते अमृतासारखं असतं. मग तिने विष टाकलं ते समजेल का नाही? तर तिने जेवण बनवलं त्या जेवणावर त्याचा पूर्ण विश्वास असतो, म्हणून तो आनंद तुका म्हणे खातो आनंद निरंतर. वर माणसाचा विश्वास असावा लागतो. विठ्ठल विठ्ठल त्या गोष्टीवर विश्वास असावा लागतो. तद्वत
आता मित्रांनो, आपण आता जेवण चालू आहे बनवायचं, तिथे आता आपण जाऊया.
मी अर्पित देहाची बोल रे गंगावती सुखाची.
आणि इकडं मस्त सोय केलेली आहे कलिंगडाची, नाश्ता चालू आहे. आणि इकडे बघा मित्रांनो,
विठ्ठल.
काय बोलत आहे,
गणेश कापते.
आणि इकडे आता चांगली सोय आपली झालेली आहे कलिंगडाची. तर रांद्या एस आर वास्कर कितीला आलास?
हॅलो, साडे दहाला, साडे दहा.
काय नाही लवकर आलास मग. आणि आमचा दत्ता दा अर्धा उरकल्या आलेला आहे. आवरा टाइम का? हा आवरा टाइम. आता उरकत आल्यावर आलास तू. हा आता दोन मिनिटांत जेवायचा आहे ना.
काय कलिंग कलिंगर खातो ना ती.
पाचवी कापी. हा
पाचवी का पहिले?
कलिंगराशी जेवायचा नाही आपल्याला, वरण भात हाय.
हा
पाचवी पाचवी पेरी खपल नाही.
पाचवी फेरी कावा आता चालू आहे.
हा एकटीने पाच कापा घाल्या आल्यापासून कलिंगड खातय.
होय,
हा कमी पडेल लोकांना. अरे पण आता जेवायचं आहे बाबा दोन मिनिटात.
आम्हाला पण जेवायचं आहे बाबा.
आवरा पाच पाच कापा का एकटीने घाल्यावर कसा नको नको.
अरे झे बघा की दोन कर खातात बघ.
इकडे बघा माना देवासाठी खाप आणली ना, आता ती पण अलगद ठेवली ग.
का आणले ना थंड्याची वाटली देत कोण लागतस?
हा
कोण लागतस?
नुसती बोलते का घे, पण हातांशी सुट्टा नाही काप. हा सावेशी काप का दय सावी कापा सावी ना का तू आहे सावी ना.
कसं लागतंय बघ.
हा मना आणलेली ती पण घाली.
सावी तर सावी
हा
तू बोलशील त्या काय सावी बोलत का बोलशील त्या
आपल्या जा जावाचा आहे. सावी मना आणलेली ती पण घाली. माझे नाव अशी. हा जावाचा आहे, जावाचा आहे.
कोण लागतं कोण ना
झोपशील आधीच. अ जावाच्या आधी झोपशील सुस्ती.
आम्ही नाही
इकडे बघा नाश्त्याची भरपूर चांगली सोय केलेली आहे. हा मित्रांनो सहा कापा खाल्ल्या ना, आता जेवणाची सोय करीत आहे. आमच्यासाठी करताय का स्वतःसाठी ते आता समजेल आपल्याला.
हा.
तर नको लाजू हं, पहिली हा आम्हाला वाटलं का आमची सोय करीत लावली, यांनी स्वतःची सोय केली. आता जेवणाची लाईन बसलेली आहे. ए श्यामा भाऊ काय आणि आता जेवणाला सुरुवात झालेली आहे. तर मित्रांनो आपण आम्हाला न चुकता दरवर्षी जेवण देतात, त्यांचं नाव विचारू. काका तुमचं नाव काय?
राम मिश्रा मासोले.
असं thank you. दरवर्षी आम्हाला जेवणाचा लाभ देत आहो. आणि हा इकडे बघू शकता मस्त वरण भात, पापड, जिलेबी आणि लोणचा, खूप चांगली सोय आहे. आणि आता इकडे आम्ही जेवायला बसलेलो आहे आणि माझ्यासोबत आमचे नशीब भाऊ आहेत.
Six hours later.
तर आमचे मायराने गार्डन पण इथं लावलेलं आहे आणि तिला हेल्प करण्यासाठी प्रांजल भोईर आलेली आहे. प्रांजल, अय मायरा काय करतेस? गार्डन. अय मायरा, मायरा, हा
तुरक हे तुरक.
मायराचा मायरा तुझं गार्डन कुठं आहे? काय या इथं पण इथं
चालेल हा.
हा दीदी काय करते बघ,
बघ मी तुला हेल्प करते. चॉकलेट आणायला जायचं आपण.
फावरा पण नाही दिला घेता ये.
चॉकलेट आणायला जायचा.
मायरा लागल पाय हो.
माझ्या माशी
हा नो नो नो. माझे भोईर काय मग आता दोन तीन दिवसांनी आपले धुलीबंधन येईल तर काय प्लॅनिंग आहे?
काय माहिती दादा करल.
दाद्याला दरवर्षी हा आता हॅट्रिकला चान्स आहे दाद्याला.
लव लावता त्याला.
दे दरवर्षी शिमग्याचा सोंग बनवतो ना दाद्याला.
हा
तुला काय बोलायचं याबद्दल? या वर्षी काय होईल का नाही?
काय नाही, काय माहिती परत बकरा होईल तो, परत बकरा होईल बरं.
हा तो जाते यो करायला ना त्यालाच बनवतो ना बोलत.
हो हो.
हा तुम्ही काय आणला या?
सेंट संपलेला आहे.
हा मग फुगट रंग कालवलास का नाही?
कालवलाय का?
हा कालवला?
कालवलाय,
हा आपण दुकानात जायचं का खाऊ
कुठं ठेवला, कुठं स्टॉक?
लपून ठेवला आहे.
आणायला?
गावात अजून दोन पाच सहा दिवस आहे होलीला.
काय खाऊ आणू?
का होली आहे?
काय?
होली का आहे?
चार दिवसांनी
आवरे लवकर कलर कालवलं पांबला तो. हा
परत करू.
आज तुम्ही कलर कालवता म्हणून तुमचाच कलर घेऊन रंगवता ना तुम्हाला.
ते दादाला विचार.
हा
तू तो तशी आहे रिशुदा.
चॅलेंज ऐका नाही काय?
मी चॅलेंज दिलं आहे गावाच्या कातोर गावाच्या ना चॅलेंज दिलाय.
हा हा दरवर्षी आता दोन वर्ष तर मी बघला, दोन तीन दिवस अगोदर कलर कालवता ना तेच कलर आणि तुम्हाला माखवता ना. गिरीश एक वर्षी गिरीशमध्ये तुला बकरी बनवली, गेल्या वर्षी ऑइल पेंट, आता या वर्षी हॅट्रिकला चान्स आहे. मग हॅट्रिक करून देशील का नाही?
मायरा तो पावरा मारू दे पहिले कडला पावडा.
हा काय काय काम कर.
काम कर काम कर.
तर बघू आपण धुलीबंधनला दाद्याची हॅट्रिक होते का नाही. अजून आहेत दोन तीन दिवस आहेत. या वर्षी पण मला काय खेर नाही वाटत दाद्याची बकरी होईल असं वाटतंय. दाद्या गेले गेल्या वर्षी म्हणजे साम्याने बकरी गेली ना? हा
मागच्या वर्षी ते पोराई
हा तो आणली माझीच टीम नाही.
कोण असं का? म्हणजे यावर्षी काय प्लॅनिंग आहे त्याची माहिती का? जे ज्याने ज्यांनी त्याची बकरी बनवली त्याला त्याला त्यांनी त्याच्या टीममध्ये घेतला आहे. हा द्या ही प्लॅनिंग आहे का तुझी?
तसा नाही.
मग
व झाली ना आमची होली, नंतरला सगळी मिळून त्याला होली करते.
हां असं आहे का? बघू मग आता.
काय करतस अंकल?
गार्डन गार्डन असं आहे. आम मिस्त्रीला बोलवलेला तर मिस्त्रीने महिना तरी घालवला सर.
मेस्तरी नाही भेटला तुला?
मग आता काय करायचा, स्वतःच मिस्त्री झालोय, कधी मिस्त्री होत आबाचा. तर आता आमचा छोटासा गार्डन इथं बनवायचा आहे आपल्याला. तर झाडे लावा झाडे जगवा असं आहे. घरासमोर चांगली चांगली फुले बघून मन माणसाचा मन तृप्त होतो. त्याच्यामुळे आता इथे थोडीशी छोटी छोटी झाडे लावायची. अजून काम चालू आहे, काम झाल्यावर तुम्हाला दाखवतो नंतर पुढच्या ब्लॉगमध्ये. सध्या आपला मिस्त्रीचं काम चालू आहे.
हम्म. पण तुला एक बोलायचं अंकल, तू करतस तर चांगला करतस, पण असं बोल ना तुला म- मेस्तरी बोलवासाठी पैसे नाही.
हां हां मिस्त्री पैसे आहेत रे, तू कसा आहे मिस्त्री हो थांबलो अजून महिना जाईल. कसा आहे तर काम हे खुलून ठेवलेला तर दिसायला पण बेकार दिसतंय. मिस्त्रीने मला फसवला. तुला वाटत असेल पैसे बचत करीत असेल अंकल, तसा काय नाही. मिस्त्रीची थोडी टंचाईत आहे. बघू आता आपल्या पद्धतीने आपण करू.
अच्छा.
सध्या तुम्ही माझं काम बघू शकता, लाईन तो रेवा असा नाही काय मिस्त्री साधा आहे. तेव्हा दिवशी दाखव, तेव्हा दिवशी दाखव. असा तुम्हाला वाटत असेल, कसा वाटला कमेंटमध्ये सांगा मिस्त्री काम.
आणि गाईज झाल्यावर नक्की बघा आणि अंकलच्या चॅनलला सबस्क्राईब काम करतय.
करा. आपलं काम कसं साधा नाही, मिस्त्रीपेक्षा भारी आहे. आपण कसं जास्त ऑलराऊंडर, आपण स्वतः जो काम करतो स्वतःच करतो.
अच्छा.
तर घरात जाऊन काम केलं असता आपण तो जास्त काम होता बघून मनाव घेतला नाही. तर बघा लेबर पण स्वतःच. मिस्त्री पाहिजे असेल तर कॉन्टॅक्ट करा. आणि हे आमचे साईड हिरो. आता सध्या युट्यूबचा जरा हे केलाय ते साईडला झालेले आहेत.
काय गाईज,
लय आता डिमांड आलाय तर ते भाव खातात.
तर गाईज बघू शकता तुम्ही किती घाण येते आणि अंकल यो सुधरवते.
इकडे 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 दाखव आमच्या मायराला दाखव, मायराला दाखव
आणि ही बघा आपली मायरा
आमची छोटी युट्यूबर, छोटी युट्यूबर आताच
छोटी तू बघ काय.
आताच युट्यूब मध्ये घुसलेली आहे.
तर चला गाईस, नंतर भेटूयात. इथे बघा, हा दादा आलाय. तो व्हिडिओ ना अंकलचा लय भारी फॅन आहे. आणि या पिशवी. हे बघा गाईस, नालाही घेतलाय.